मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी आली आहे रानात आणि मला या रानातून घ्यायची आहे चण्याची भाजी, म्हणजेच हिरवा सोला. हे बघा, हिरवी चण्याची भाजी इथे खूप छान अशी लागली आहे. मस्त असा परिसर आहे. हे बघा, इकडे गुरं चरत आहे. हे बघा, मस्त असं शेत आहे आणि या शेतात मी आली आहे चण्याची भाजी तोडायला. तर हा वाळवणातला एक प्रकार आहे. उन्हाळ्या दिवसात पण ही भाजी आपल्याला खाता येईल. ही बघा, खूप छान अशी चण्याची भाजी लागली आहे. तर ही बघा, ही अशी वरची वरची जी शेंडे असतात ती आपल्याला खुडायची आहे. हे बघा, अशी छान अशी खुडून घ्यायची आहे आपल्याला भाजी आणि सर्व भाजी आपण जमा करूया. बघा किती मस्त असं चण्याचं झाड लागलं आहे. हे बघा, छान अशी भाजी लागली आहे. बघा किती मस्त अशी झाली आहे, मोठी मोठी अशी असतानाच या भाजीला खुडायची, म्हणजे झाड खूप छान पसरते व याला खूप असे गाठे लागतात चण्याचे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. ही बघा, अशी आपण भाजी छान तोडून घेऊया मस्त मस्त. तर चला या प्रकारे आपण सर्व भाजी तोडून घेऊया. ही बघा, मस्त अशी भाजी आहे, फ्रेश अशी भाजी आहे. हे बघा मंडळी, आपली एवढी सर्व भाजी तोडून झाली आहे. बघा किती मस्त हिरवी कंच अशी भाजी आहे आणि ही वाढवल्यावर खूप छान अशी यम्मी अशी भाजी याची बनते. तर आता ही बघा, ही मी आता पहिले आपण एका टोपलीत छान अशा मोठ्या टोपलीत पूर्ण ठेवून दिली आहे, खुल्ली खुल्ली करून अशी. आणि याला संध्याकाळी झोपायच्या अगोदर रात्रीच्या वेळेस मस्त असं एका पातळ कपड्यावर पसरवून देणार व हिला घरातच सावलीत आपल्याला वाळवायची आहे, म्हणजे ही भाजी हिरवी हिरवी दिसली पाहिजे. खूप यम्मी अशी भाजी होणार आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. ही बघा, मी भाजी आपली मस्त अशी छान कापडावर पसरून दिली आहे. तिला वरून पातळ कापड असं झाकून ठेवणार आणि आपल्याला हीच भाजी 2 ते 3 दिवस अशीच वाळवायची आहे घरात. बघा, मस्त अशी तोडताड करून मस्त पसरवली आहे आणि ज्याप्रमाणे आपण कसुरी मेथी वापरतो त्याचप्रमाणे ही भाजी आपल्याला वापरायची आहे, बनवायची आहे. तर बघा छान अशी पसरवली आहे. तर चला याला आपण 2 दिवस ठेवूया अशी.
ही बघा, आजचा दुसरा दिवस मस्त अशी भाजी आपली सुकत आली आहे. हे बघा, थोडी तरी चिमली आहे काय. तर चला परत याला 2 ते 3 दिवस आपल्याला घरात सुकवायला लागणार आहे. या भाजीला कोळवा असे म्हटल्या जाते. तुमच्या इकडे काय म्हणतात या भाजीला हे मला कॉमेंटद्वारे नक्की नक्की कळवा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका.
बघा आपल्याला 3 दिवस झाले
हे बघा, मस्त अशी आपली भाजी सुकत आली आहे. बघा किती छान झाली आहे, हिरवी कंच अशी चण्याची भाजी झाली आहे. हा बघा, हा छान असा कोळवा तयार झाला आहे. तर परत आजच्या दिवशी याला आपल्याला वाढवायचं आहे आणि नंतर बरणीत भरून ठेवून द्यायचे एका पॅकबनमध्ये. आणि ही भाजी मग भाजीला नसलं तेव्हा उन्हाळ्या दिवसात फार छान अशी भाजी करता येते. तर चला हिला आजच्या दिवस आपण वाळू देऊया. बघा आपले 4 दिवस झाले आणि मस्त असा आपला हिरव्या चण्याच्या भाजीचा कोळवा तयार झाला आहे. बघा किती सुंदर असा झाला आहे, मस्त हिरवागार आणि छान सुकला आहे. याला पॅक करून ठेवायचा, एखाद्या छान प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये भरून ठेवा किंवा डब्यात भरून ठेवा. आणि हा उन्हाळ्या दिवसात भाजी नसताना खाण्यासाठी खूप मस्त आहे. तर चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.